फ्रेंड, तू काळजी करू नकोस, मी बांधेन नीट.
Shreyas Talpadeचे खऱ्या आयुष्यातील आणि ऑनस्क्रीन मुलीसोबतचे हे फादर्स डे स्पेशल व्हिडीओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल झाले. खरंच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतील असेच हे गोड व्हिडिओ आहेत. यामधील पहिल्या व्हिडिओमध्ये श्रेयससोबत दिसणारी आहे त्याची मुलगी आद्या. आद्या श्रेयसची शूलेस बांधताना दिसून येते.
Check out who's trying shoes on me. Okay आहेत का हे की मोठे आहेत? हॅलो,
काय?
शूज ओके आहेत की मोठे आहेत?
बघते का नॉट बांधून?
नॉट बांधून बघते.
या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये श्रेयसने म्हटलंय की ती तुला राजासारखी वागवते, आपल्याला काय हवं आहे हे तिला माहिती आहे. त्यावेळी मला तिचा हात धरायला आवडतं जेव्हा ती मला शूलेस कसे बांधायचे हे शिकवत असते. मी तिचा वडील असल्याबद्दल स्वतःला खूपच भाग्यवान समजतो. सर्व वडिलांना फादर्स डेच्या शुभेच्छा. खरंच कोणालाही हा व्हिडिओ पाहून आश्चर्य वाटेल की ही छोटीशी चिमुरडी आपल्या डॅडाला शूलेस बांधून देते. यासोबतच श्रेयसने माझी तुझी रेशीमगाठमधल्या परीसोबतचा गोड व्हिडिओ देखील शेअर केलाय.
फ्रेंड, तू काळजी करू नकोस, मी बांधेन नीट. आई, मला येत नाही.
या व्हिडिओत परी यशला टाय बांधून देताना दिसते. परीला टाय बांधता येत नाहीये, पण ती यशला सांगते की तू काळजी नको करू फ्रेंड, मी तुला नीट टाय बांधून देईन. श्रेयसने शेअर केलेले हे दोन्ही व्हिडिओ सध्या नेटिझन्सचं लक्ष चांगलंच वेधून घेत आहेत.
Check out who's trying shoes on me. Okay आहेत का हे की मोठे आहेत? हॅलो,
काय?
शूज ओके आहेत की मोठे आहेत?
बघते का नॉट बांधून?
नॉट बांधून बघते.
फ्रेंड, तू काळजी करू नकोस, मी बांधेन नीट.
आई, मला येत नाही.
तर मग तुम्हाला श्रेयसचे रील आणि रिअल लाईफ मुलींबरोबरचे हे व्हिडिओज कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या Lokmat Filmy यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.